नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसे मुंबईच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे नवी मुंबई या ठिकाणी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये.
तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्याच्या भागामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर लातूर जिल्ह्यामध्ये.